मित्रांनो, आता आपण अ, पेडगाव हिंद केसरी मैदानात आहोत आणि आपल्या सर्वांचे लाडके अ, मथुर बैलाचे मालक राहुलभाई पाटील अ, मैदानात दाखल झाले आहेत. सगळ्या पक्ष प्रेक्षकांचा गराडा पाहू शकता आपण. मथुर आणि अ, राहुलभाईंचे सगळे फॅन आहेत. राहुलभाई मैदानात हजर झालाय, काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल?
काय नाही, क- खूप आनंद वाटतं मैदानामध्ये येऊन.
हां.
आज अ, मोठा यो शर्यती क्षेत्राची जी पंढरी आहे आणि जो क्रेज आहे या मैदानामध्ये, प्रेक्षक बोला, बैलगाडा मालक, चालक सगळेच.
बरोबर. बरोबर.
आज हजारच्या वरती गाड्या नोंद झाल्या आहेत.
हम्म, हम्म. बरोबर.
आज अ, एवढे गाडा मालक प्रत्येकजण कमीत कमी या मैदानामध्ये पळायला येतो.
नक्कीच.
कोणी म्हणजे प्रत्येक जणाच्या अपेक्षेनुसार, इच्छेनुसार येतो.
हम्म, हम्म.
अ, इथे किमान आलो तरी पण बरं वाटतं, त्याच्यामुळं आनंद वाटतोय का आज अ, मथुर आणि राजा आणि सगळे आम्ही एकत्र येऊन, एवढी फॅन फॅमिली, कुटुंब आहे, सगळे एकत्र येऊन आज या मैदानामध्ये उपस्थित आहे.
नक्कीच. बरोबर. मथुरच्या पुढे अक्षरशः फॅन्स न तर पण मस्त होतात, तुम्ही पण बघितलं आत्ता, काय सांगाल फॅन्स बद्दल?
त्यांचा प्रेम आहे, त्यांचा आशीर्वाद आहे, त्याच्यामुळे अ, जिथे साखर असते तिथे नक्कीच मुंगी तिथे निघायला जातेच आणि त्याला चिपकून बसते. त्याप्रमाणे आम्ही साखरेसारखेच नेहमी सगळ्यांसोबत गोड राहतो आणि त्यांच्याच आशीर्वादाने हे सगळं चालू आहे.
नक्कीच भाई, शुभेच्छा.